अब मन खुश हुआ, मोगेम्बो खुश हुआ. कडा. शुभ सकाळ मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आज पुन्हा आलोय खाडीमध्ये झाली. तर आता आम्ही पगोल्या वगैरे टाकून झालेत, नवीन ठिकाणीच आहोत. आधीच्या व्हिडिओमध्ये त्याच ठिकाणी आहोत. पुन्हा आलो तर आत्ता भरती लागले, तर आता आम्ही पगोल्या वगैरे टाकून झालेत. तर आता उचलायला जाऊ. आता भरती अजून पाणी काही चढलं नाही बघा, खालीच आहे. इकडे बघा खाली आहे पाणी. तर आम्ही पगोले आहे ना दोन किलोमीटरवर चा टाकले आहोत. आता आम्ही चाललो दोन दोन अडीच किलोमीटर चाललो आहे. आता तिथून सुरुवात केली आहे तर तिकडे लास्टपर्यंत त्या टोकापर्यंत आम्हाला दाखवतो तो बघा, तो पाणी जो तिथं हे करतोय ना तिथपर्यंत. तिथे एक घर आहे, झोपडी म्हणजे ह्या लोकांची आहे. अगं इथपर्यंत आपल्याला चालत जायचं आहे. तर माया इथे कुठेतरी आतमध्ये घुसला आहे. तर आता एवढंच नाही, म्हणजे आता दोन किलोमीटर चाललं, दोन ते अडीच किलोमीटर जरा चाललो, तर आता पुन्हा तेवढाच चालायचं आहे, पुन्हा यायचं आहे रिटर्न. आता बघूया आज काय समजा एक दोनच फेऱ्या मारायला लागतील आपल्याला. भरपूर लांब लांब पगोल्या टाकल्या पाणी चढल्यावरती. तर बघूया आज किती किरवी भेटत आहेत ते, आज काय नशीब काय माहीत. तर चला आता लवकर लवकर जात आहेत उचलायला, पाणी तर चढतंयच. त्या साईडला मासे पण उश उड्या मारतायत बघा मासे. तर ह्या साईडला तलाव आहे, इकडच्या साईडला पाणी फुल झालं बघा. इकडे बघा पाणी फुल आहे ह्या साईडला. आजचा नशीब काय आहे काय माहीत. काल तर काय एवढा बघितलंच नाही, संध्याकाळी गेलो तेव्हा ते तेव्हा एकाच फेरीत लागली, आठ नऊ काहीतरी लागली, पण छोटी छोटी लागली. तर आता बघूया जाऊन काय आहेत, किती लागत आहेत. पाणी तर मस्त चाललं आहे या साईडला, फुल आहे एकदम पाणी बघा. इथले बघ ना, त्यावर दोन आहेत. तर मी येतो बघून. मग उचलायला एकटाच आलो, माया त्या साईडला गेला. तर मी बघूया जमतंय का आपल्याला. एका हातात कॅमेरा, एका हातात आलाय का नाही आलाय.
इथे एक आहे. पाणी कमी आहे त्याच्यामुळे काही सांगू शकत नाही. दोन्ही फू फेल गेल्यात. तर आता बघूया पाणी चढतंय, जाऊया तिकडे. बघा तिथं माया गेलाय उचलायला, एवढ्या लांब आहे तो. तो बघा उचलला नाही, काय काढलं आणि काय माहीत, नाही काढलं, फेल गेले गपचूप गपचूप. भरपूर लांब आहे तो. तो बघा. तर हे बघा मित्रांनो, ही उघडी आहे, हे ना उघडी आहे. तर बघा आता पाणी इथं स्पीडला वाढलं इथून, पण किरवा काय दिसत नाही येतं का नाही. मच्छी तर भरपूर आहे. हे बघा मच्छी बघा, हे बघा मोठे मोठे खडप फिरतायत. मच्छी भरपूर आहे पण किरवा काय दिसत नाही. किरवी इथून शिरतात. हा बघा इथून आहे ना, हा इथून दरवाजा आहे, हा इथून पाणी शिरायची जागा आहे. उघडी, आमच्याकडे हिला उघडी बोलतात. ही सायगावची उघडी आहे, सायगाव साईडची. ती बघा पुरी, पुरी एक किरवा. हा इथून आहे ना, इथून पाणी हा पूर्ण फुल होणार या साईडला, या साईडला, परत या साईडला. आपण बघा किती लांब आलो ते. आपली बाईक बघा तिथे आहे गाडी, ती बघा समोर. तिथून आपण इकडे आलो ह्या साईडला. तिथून असे चालत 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 फिरत फिरत इकडच्या बाजूला आलो. अशी तर दिसत पण नाही. ही बघा बरोबर मध्ये आहे झाडांच्या. हे इथं पूर्ण तलाव आहेत, चक्री कसे फिरतायत बघा. कोलबी प्रकल्प आहे इथे. इकडे सायगाव गाव आहे, इथे मंदिर आहे. तर आता आम्ही थोडी विश्रांती करतो इथे, विश्रांती.
भरपूर फास्ट आलं नाही पाणी, चढते आता जोरात. तर आता आहे ना, आता सुरुवात केल्यावर पहिलीच पगोली उचलायची, इकडूनच सुरुवात केली या साईडने. तर आता उचलते माया उचलते. ऊन तर भरपूर लागते, ऊन तर हिसाबच नाही. वाजलेत सव्वा नऊ वाजलेत, सव्वा नऊला आता पहिलीच फेरी आम्ही मारतोय. बघूया पहिल्या फेरीत काय किती भेटतायत ते. पाणी तसं आता फुल चढलं आहे बघ, अजून चढायचं बाकी आहे. तर फुल चढ वरती नसेल चढलं त्या साईडला. तर बघूया आजचा काय आहे प्रोग्राम तो. ही बघा, ही जाली आहे ना आज, ही जाली इथपर्यंत भरून नेऊ, एवढी मोठी आहे बघा, पूर भरून न्यायची आहे आज, विषयच नाही. दुसरी पगोली उचलला आणि एक पण किरवा नाही. मी जाली कसली भरणार आहे आज, बघूया.
अजून एक असेल तिथं कुठे
नाही मोजायला लागतील मग. काय नाही, काय करताव काय. हाय का फेल. लवकर सापकन खेच. काय नाही, झाडावर टाकू नको. फेल. हाय, हो हो, खतरनाक खतरनाक खतरनाक. भवानी झालेली आहे, भवानी झालेली आहे. आ जोड काढला नाही बाबा बाबा बा, जोड जोड. ओ ओ, अब मन खुश हुआ, मोगेम्बो खुश हुआ. कडक कडक पिसरलं ना त्याला. तर मित्रांनो फायनली भवानी आपली झालेली आहे, ती पण जोडणी, जोड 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 मोठी आहे, चांगली साईज आहे. माझा मूड आहे ना व्हिडिओ बनवायचा गेलेला, एवढ्या पगोल्या उचलल्या एक किरवा नाही भेटला, एक. आता बघा दोन एकदाच भवानी. एक किरवा देवालाच देऊन टाकू, किरवा नाही देणार, आंगडा देऊ. मेहनतीने भेटलीत. तिकडे गेलाय मया उचलायला, लाचची पगोली असेल तर एक किरवा आहे ना, एक आंगडा आहे तो आपण देऊ, किरवा देवाला देऊ. आणि अजून चांगली भरभटाची किरवी भेटू दे आपल्याला. जाली इथपर्यंत भरायची आहे एवढी. स्वप्न मोठी आहेत, बघूया. तर चला आता पुन्हा निघालो आम्ही त्या साईडला. आता उचलून झालं, आता तिथं जाऊन फक्त पंधरा मिनटं बसणार, पुन्हा त्या साईडने चालू करणार. आणि ज्या पगोल्या आपण त्या साईडला टाकल्या त्या इकडे घेऊन येणार वरच्या साईडला. तर आता वरती जाऊ आपण, चेंज करू थोडी जागा. पाणी तर फुल झालं, एकदम फुल झाला बघा, ते फुल झालाय तो. चला पुन्हा ऊन आला, मग अशी सावली आली होती. एकदा श्रीवर्धनची झलक घ्या. श्रीवर्धन गोखले कॉलेज आहे इथे, या साईडला मेटकरणे वगैरे. बघा आपण सुरुवातीला बघितलं तिथं पूर्ण दिसत होता, पाणी भरपूर कमी होतं. आता फोर्स बघा पाण्याला किती आहे. हा बघा, हा बघा कसला पाणी आलाय जोरात. अजून येईल पाणी जोर जोरात, भरपूर पाण्याला फोर्स आहे. अजून इथपर्यंत येईल वरपर्यंत पाणी फुल झाल्यावर. हा बघा नजारा बघा. सुख कलले. हा इथं बेट आहे, निगडीकाठी गाव. तर चला मित्रांनो, आता वाजलेत सव्वा दहा, सव्वा दहा झालेत. तर आता आम्ही उचलायची तयारी करतो पुन्हा एकदा. दुसरी फेरी आहे, पहिल्या फेरीला फक्त दोनच भेटली बघा, दोनच. आता तिसरी फेरी आपली. तर आता इथून या सगळ्या इकडच्या उचलायच्या आहेत आणि तिकडे वरती जाऊ, म्हणजे टेन्शनच नाही, वरच्या साईडनेच जाऊ घरी. आता वाजले सव्वा दहा, अकरा वाजेपर्यंत घरी जाऊ. बघूया किती भेटतायत ते. जाली तर भरायचीच आहे आपल्याला. चला पहिलाच प्रोग्राम बघूया, पहिलीच पगोली. एक किरवा नाही. तिसरा तिसरा चेंडू घेऊन येत आहे. बघूया काय करतंय, बोल्ट उडवतंय का, त्रिपला छेद करतंय का? आणि नाही, सिक्स.
तर आता आपली फेरी आता आपण टाकून झालं, पंधरा वीस मिनटं झालेत. घाई घाईत हाव जरा. तर आता उचलूया लवकर लवकर. बघा पाणी फुल झालं आहे. टम टनाटन एक भेटला, त्याची व्हिडिओ नाही केली, मोठा भेटला. आता बघूया पुन्हा एकदा नवीन पगोली घेऊन. आणि काय बरकत नाही आहे सध्या, कोमात गेलेले आहेत. इकडे या, इकडे इकडे, फट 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 फट. पाणी बघ कुठपर्यंत आलं. इथं पण काय बरकत नाही आहे.
ए घे उचल.
बरकत गेली इकडे
वंड पाण्यात टाकतो.
पाहिजे. इथे पण टाकलेली आहे ना, तिला लास्टला उचली. मग हा इकडनं पाणी शिरतं बरोबर.
हम्म.
इथे चिकन इथं
मोठा आहे मोठा. दिसताय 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 दिसताय. खतरनाक.
तेवढा. तर चला मित्रांनो, आता आम्ही चाललो घरी. तर आधी भेटलीत किती ती बघा. हे बघा, हा बघा, हा एक आणि हे इथे चार आहेत. ते बघा, हा जरा छोटा साईज आहे, ही पण थोडी छोटी साईज आहे, ही मीडियम साईज आहे, या दोन. तरी बघा, तर आपल्याला फक्त पाचच किरवी भेटलेली आहेत. तर कधी कधी असं पण होतं की कधी कधी काही काही पण नाही भेटत. तर आपली पिशवी भरायचा प्रयत्न होता, पण पिशवी काही भरली नाही. स्वप्न मोठी होती पण काय झालं नाही काम. तर असं पण असतं, कधी कधी भेटतात, कधी कधी नाही भेटत.
स्वप्न मोठी बघा.
पण स्वप्ने मोठीच बघा तुम्ही आयुष्यात, काय नाही काहीतरी करालच. तर चला आता चाललो. तर भरती पण चांगली होती, पण काही किरवी भेटली नाही, नशीब, दुसरं काय नाही. चलो अभी आता काय त्याच्या आधी खूप आपण बघितलीत, खूप न्यायचो, म्हणजे रात्रीचे वगैरे भरपूर किरवी वगैरे भेटतात, मच्छी वगैरे.
आज रात्री बघा.
तर रात्री यायचा प्रयत्न आहे असेलच, तर बघू भेटतात किती ते. दोघंच जण येणार आहोत, तर काही भेटतील का नाही भेटतील बघू. अशी तर आपल्याला भरपूर भेटतात, पण कधी कधी असं होतं की कधी कधी टायमाला नाही भेटत आणि कधी कधी जास्त नेल्यावर लोक बोलतात भरपूर किरवी आणतोस, असं पण असतं. तर असं आहे हो. तर चलो अभी हम लोग इधर ही एंड करताय. तर चला व्हिडिओला एंड करतो. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजचं दुःख भरपूर आहे. Bye bye, tata.